रामकृष्ण हरी. आज खऱ्या अर्थाने गेल्या 6 दिवसापासून कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या ठिकाणी आदरणीय परमपूजनीय गुरुवर्य श्रीकृष्ण कृपांकित डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ यांच्या मुखारविंदातून जगाचं कल्याण करणारे भगवान गोपाल कृष्णाची जी कथा आहे ती श्रीमद भागवत कथा आपण सगळेजण श्रवण करत आहात. खऱ्या अर्थाने सगळेजण हे गुरुवर्य महाराजांच्या मुखारविंदातून हा भागवत कथेतील भाव श्रवण करून मंत्रमुग्ध खऱ्या अर्थाने झालेले सगळेजण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर गेल्या म्हणजे 2010 पासून आम्ही आदरणीय गुरुवर्य महाराजांच्या समवेत आहोत. 2010 पासून आतापर्यंत जर पाहिलं तर जवळपास 750 पेक्षाही जास्त श्रीमद भागवत कथा आम्ही गुरुवर्य महाराजांच्या समेत श्रवण केलेल्या आहेत. आणि परंतु ही जी कथा आहे तर ती खऱ्या अर्थाने आगळी वेगळी अशा प्रकारची कथा म्हणावी लागेल, कारण या ठिकाणी असणारी सर्व मार्केट कमिटी असेल, या ठिकाणचे सर्व तरुण मंडळ असेल, या ठिकाणचे सगळे भाविक असेल, यांनी अतिशय मनोभावे अशा प्रकारचे सगळं जण नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थाने हा जो सोहळा आहे अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचा झालेला आहे. रामकृष्ण हरी.